सोलापूरला जाण्यासाठी निघालेली अदिती आदल्या संध्याकाळी विराजसह घालवलेल्या चंदेरी क्षणांच्या आठवणीत रमून गेलेली होती. त्याच्याशी झालेल्या संवादाची उजळणी तिच्या मनात सुरू होती. इथून पुढं विराजच्या आठवणीत हरवलेल्या अदितीनं भानावर येत भला मोठा सुस्कारा टाकला आणि स्वतःशीच पुटपुटली, अरे येता जाता राजला टोकतो आणि आता आपणच सुस्कारे टाकायला लागलो की. <laughs> आपल्याच हसण्याच्या आवाजानं चपापून तिनं डब्यात नजर फिरवली. पण तिला असं हसताना कोणी पाहिलं नसावं. हायसं वाटून ती खिडकी बाहेर पाहू लागली. गाडीचा वेग मंदावला होता. स्टेशन आलं असेल का? कुठलं बरं? पोचलोय तरी कुठवर हे जाणून घेण्याचा तिनं निरर्थक प्रयत्न केला. डब्याच्या त्या निळसर काचेतूनही परिसराचा रखरखाट चांगलाच जाणवत होता. त्या शुष्क माळरानात तग धरून उभ्या एकुलत्या एक झाडानं तिचं लक्ष वेधून घेतलं. वठलेल्या झाडाचा तो सांगाडा पाहताना ती विचारांच्या आवर्तात भिरभिरली. ग्रीष्माचे चटके सोसताना काकुळतीला आलेलं हे झाड पावसाच्या पहिल्याच थेंबानं रोमांचित होईल, लवलवेल, अंगांगातून पानाफुलांनी बहरेल. सरत्या पावसाळ्यात तर रसरसलेल्या जीवनेच्छेचं प्रतीक वाटेल. फळांच्या भारानं वाकलेलं हेच कृतार्थ झाड पुन्हा एक एक पान ढाळत शिशिराच्या स्वागताला सिद्ध होईल. झाडांचं हे किती बरं असतं नाही? ऋतुचक्र अनुभवताना एका ऋतूची सल मनात ठेवून दुसऱ्या ऋतूला ती सामोरी जात नाहीत. प्रत्येक ऋतूचं स्वागत तितक्याच उत्कटतेनं करतील. हे निसर्गतत्व आपल्याला का उमगू नये, जमू नये? आपण तर ऋतुबदलाच्या केवळ चाहुलीनंही गळाठून गोठून गेलो, जगण्याची उर्मी हरवून बसलो. त्यानंतर किती ऋतू आले गेले. त्यांचं स्वागत करणं तर दूरच, आपण त्यांना स्वीकारायलाही तयार नव्हतो. आणि आता या बहराच्या काळातही पानगळीची सल काही मनातून जात नाही. ओठातून निसटू पाहणाऱ्या सुस्काऱ्याला महत्प्रयासानं आवरत तिनं डोळे मिटले. एखाद्या सुस्त अजगराप्रमाणे निपचित पडलेल्या त्या वातानुकूलित कोचला अचानक जाग आली. प्रवाशांची एकच धांदल उडाली. त्या गदारोळानं अदिती गाढ झोपेतून जागी झाली. क्षणभर तिला कळेच ना आपण कुठं आहोत, ही कोण माणसं, एवढा आवाज का करताहेत? भर जत्रेत आईचं बोट सुटलेल्या पोरागत भांबावलेला तिचा चेहरा पाहून शेजारचा तरुण तिला म्हणाला, अहो सोलापूर आलं. बापरे, इतक्या कशा गाढ झोपी गेलो आपण?
उलटसुलट विचारांच्या कोलाहलात काल रात्री डोळ्याला डोळाच लागला नाही, त्याचा परिणाम, दुसरं काय. इतर प्रवाशांपाठोपाठ डब्याचं पुश डोअर उघडून ती बाहेर आली तर उष्ण झळा जणू अंगावर चाल करून आल्या. भगभगीत उन्हानं डोळे दिपले. ती खिळल्यासारखी दाराशीच उभी राहिली.
ओ मॅडम, उतरा की पटदिशी, नाहीतर ती चढणारी लोक उतर. अरे सरक की बाजूला, उतरलेत ना त्यांनी.
मागचा प्रवासी तिच्यावर खेकसला तसा चढणाऱ्या प्रवाशांवरही वसकला. त्या रेटारेटीतून कशी बशी ती खाली उतरली. प्लॅटफॉर्मवर येताच तिला पहिली जाणीव झाली ती भाजून काढणाऱ्या उन्हाची. पाठोपाठ जाणवली त्वचेची जळजळ आणि घशाची कोरड. उतरलेली गर्दी एकाच दिशेनं वाहत होती, तीही त्या प्रवाहात सामील झाली. स्टेशन बाहेर पडण्याची सगळ्यांनाच घाई झालेली, त्यामुळं मधल्या पॅसेजमध्ये काहीशी गर्दी दाटली. त्यातच खेड्यापाड्यातून आलेल्या बायाबापड्यांनी बोचकी अन पोराबाळांसकट तिथंच पथारी पसरलेली असल्यानं वाट शोधताना कसरत करावी लागत होती. स्थानकाबाहेर तर रिक्षावाल्यांची अक्षरशः झुंबड उडालेली.
ओ ताई, नेहरू नगर ना, या या इकडे या. सैफोल सैफोल, ए सैफुल आहे का कोणी? सैफुल, ए आबे काढ की तुझी रिक्षा पुढं. ओ अण्णा, काय तोंडाला येईल ते बोलायला हो का? हा, मड्डी बस्तीला कोण नेईल का 50 रुपयात? ओ अक्का, नाही ओ, नाही नाही, बेडर पुलापर्यंत 100 रुपये होते बघा, चालताव का?
असे संवाद चढ्या स्वरात चाललेले. आपल्या रिक्षातून प्रवाशांना त्यांच्या ठिकाणावर पोचवून त्यांच्यावर अनंत उपकार करत आहोत अशा गुरमीत. कुठंही कसंही उभ्या प्रवाशांमुळं आणि त्यांना नेण्याकरता आलेल्या नातेवाईकांमुळं, त्यांच्या वाहनांमुळं रहदारीत अधिकच अडथळा येत होता. हॉर्न्सचा तर एकच कल्लोळ उडालेला. झाडाच्या सावलीला उभा ट्रॅफिक पोलीस बघ्याच्या भूमिकेत होता. अचानक आठवल्याप्रमाणे मधूनच शिट्टी फुंकायचा, समोरच्या एखाद्या रिक्षावाल्याला किंवा प्रवाशाला हटकायचा आणि दुसऱ्याच क्षणी सगळं काही विसरून मोबाईलवरच्या संवादात मशगूल व्हायचा. प्रवेशद्वाराच्या पायऱ्यांशी एका बाजूला उभी राहून अदिती गर्दी ओसरण्याची वाट पाहत होती. ती लवकर हटण्याची चिन्ह काही दिसत नव्हती. त्या बेशिस्तीनं तिला काहीसं बावचळल्यासारखं झालं.
ओ मॅडम, कुठं जायचंय?
एक आवाज अगदी जवळून तिच्या कानावर आदळला. तिनं आवाजाच्या दिशेनं पाहिलं. शर्टाची वरची 3-4 बटणं उघडी टाकून, कॉलर मागं खेचून, गळ्याशी लाल निळ्या भडक रंगाचा रुमाल गुंडाळलेला रिक्षा ड्रायव्हर तांबारल्या डोळ्यांनी तिच्याकडं रोखून पाहत होता. पार्क चौक, ती पुटपुटली.
बसा.
गुरकावल्यासारखा तो म्हणाला आणि रिक्षा सुरू केली. ती रिक्षात सामान चढवेपर्यंत त्यानं खिशातून गुटख्याची पुडी काढली. तिच्यावर एक टिचकी मारली. मन लावून तिरका छेद घेतला आणि ती तोंडात मोकळी केली. टिचकीनंच रिकामं रॅपर हवेत भिरकावत अदिती रिक्षात व्यवस्थित बसलीये की नाही याची फिकीर न करता रिक्षा दामटली. वेड्यावाकड्या पळणाऱ्या स्कूटर्स, मोटारसायकल्स, प्रवासी दिसला की कचकन ब्रेक लावून थांबणाऱ्या शेअर रिक्षा, त्यातून वाट शोधणाऱ्या मोटारी, रस्ता ओलांडू पाहणारे पादचारी यांच्या गिचमिडीतून वळणं घेत प्रत्येक वळणागणिक आडवं येणाऱ्यांना इंचा इंचानं चुकवत त्यांना कचकचीत शिव्या हासडत त्यानं गांधी पुतळ्याला वळसा घालून रिक्षा मोकळ्या रस्त्यावर आणली. या रस्त्यावर शुकशुकाट होता. मे महिन्यातली रणरणती दुपार, अंगाची लाही लाही करणारं ऊन, जणू सभोवार आग लागलीये असं वाटत होतं. धावत्या रिक्षात वारा येत होता तो गरम झळा घेऊनच. त्या तीव्र भगभगीत प्रकाशाकडे पाहताना तिचं डोकं चढायला लागलं. तो सुनसान रस्ता, निर्जीव शुष्क परिसर पाहून ती स्वतःशीच कळवळली, इथं येण्यात चूक तर नाही ना झाली आपली? 3 वर्षांपूर्वी आत्मविश्वासाचा मंत्र घेऊन अदितीनं सुरू केलेली वाटचाल आज जीवनाच्या एका महत्त्वाच्या टप्प्यावर विसावली होती. उद्यापासून तिच्या आयुष्यातल्या एका नव्या पर्वाला सुरुवात होणार होती. न्यू फ्रंटियर्सचा मॅनेजिंग डायरेक्टर परवेजनं सोलापुरातल्या ब्रांच ऑफिसच्या सेल्स अँड मार्केटिंग डायरेक्टर पदाची जबाबदारी अदितीवर मोठ्या विश्वासानं सोपवली होती. महाराष्ट्र, कर्नाटक आणि आंध्र प्रदेश या 3 राज्यांच्या सीमेवर वसलेलं पंचभाषिक सोलापूर म्हणजे दक्षिण भारताचं जणू प्रवेशद्वार. न्यू फ्रंटियर्सचे प्रिफर्ड सेल्स ऑफिसेस दक्षिण भारतभर उघडण्याचा त्याचा मानस होता. त्या दृष्टिकोनातून सोलापूर शाखेला झोनल ऑफिसचं महत्त्व होतं. यशस्वी टूर ऑपरेटर असा नावलौकिक असलेल्या आदिलशी या ब्रांच ऑफिसची जबाबदारी घेण्याबाबत प्राथमिक बोलणी झालीही होती. ती जवळजवळ अंतिम अवस्थेत असताना आदिलनं प्रतिस्पर्धी कंपनीची घसघशीत ऑफर स्वीकारत परवेजला नकार कळवला होता. ही जबाबदारी आता बाहेरच्या व्यक्तीवर सोपवण्यापेक्षा स्टाफपैकीच कुणीतरी, खास करून अदितीनं ती स्वीकारावी असं आवाहन परवेजनं मंथली इव्हॅल्युएशन मीटिंगमध्ये केलं. कर्तृत्वाला संपूर्ण स्वातंत्र्य आणि वाव देणारी ही संधी अदितीनं स्वीकारावी असं विराजचंही मत होतं. तिच्या व्यावसायिक गुणकौशल्यांचा कस तर यात लागणार होताच, पण घरापासून दूर अनोळखी ठिकाणी अपरिचित माणसांमध्ये राहून मनाचा तळ धुंडाळण्याची संधीही मिळणार होती. वैयक्तिक गुणदोषांचा पडताळा घेता येणार होता. त्यामुळं सतत दोलायमान होत असलेल्या मनस्थितीवर काबू मिळवत अदितीनं हे आव्हान स्वीकारण्याचं ठरवलं.
2 आठवड्यांपूर्वी ही बातमी घरी सांगितली तेव्हा मात्र गहजब झाला. तिच्या झपाट्यानं होत असलेले बदल, डोळ्यात परतलेली आत्मविश्वासाची चमक, तिचं ताठ मानेनं वावरणं, परवानगीच्या भानगडीत न पडता सरळ निर्णय ऐकवणं, कमावतीचे विशेष अधिकार गाजवणं, हे सगळं अशोक अपूर्वानं स्वीकारलं होतं ते घरात येणारा पैशांचा ओघ पाहून. न्यू फ्रंटियर्सकडून मिळणारे पर्क्स अदिती घरासाठी खर्च करत असल्यानं घराचं रूप अगदी पालटून गेलं होतं. पण आता ती घरच नव्हे तर हे शहरही सोडून भलत्याच ठिकाणी राहायला जाणार म्हणजे हे सगळे लाभ मिळणं बंद होणार. घर खर्चाकरता पैसे पाठवत जाईन असं आश्वासन तिनं दिलेलं असलं तरी त्यावर आता आपला अधिकार राहणार नाही. एखाद्या वेळी नाही दिले पैसे तर तोंड उघडून हक्कानं मागता येणार नाही याची जाणीव अशोक अपूर्वाला होती. त्या स्वार्थापोटीच त्यांनी माया ममतेचा उमाळा आणला, रुसव्या फुगव्याचा फार्स केला, अकांड तांडवाचा मेलोड्रामा रचला, भीती दडपणाचं नाट्यही रंगवलं. रोज नवा प्रवेश नव्यानं रंगायचा. पण यावेळी भाऊ भाऊजाईच्या कोणत्याच नाटकाला अदिती भुलली नाही की निश्चयापासून ढळली नाही. मागच्या आठवड्यात ऑफिस ऑर्डर हातात पडली तेव्हा तिनं तातडीनं रेल्वे रिझर्वेशन केलं. तिकीट पाहिल्यावर मात्र अशोक अपूर्वानं आपली हार मान्य केली. हरखून तयारीला लागलेल्या अदितीचा आत्मविश्वास मात्र जाण्याचा दिवस जवळ येऊ लागला तसा डळमळायला लागला. उलटसुलट विचारांच्या वावटळीत ती अडकली. आपली माणसं सोडून कुठं परक्या ठिकाणी रुजायला निघालोय आपण? वयाच्या पस्तीशीत कसली नवी सुरुवात, कसलं स्वातंत्र्य अन् कसलं काय? सुरक्षित घरट्यातून असं अचानक बाहेर पडून ही वणवण धडपड कशासाठी? झेपणार आहे आपल्याला? कुटुंबातल्या इतरांनी ठरवलं तसं आणि तितकंच चालत राहिलो आजवर, चार चौघींसारखं नाकासमोर. नवरा नाही, मूलबाळ नाही, आपलं असं कुटुंब नाही. भावाच्या कुटुंबाला सर्वस्व मानलं. अशोकला तसं वाटत नाही ही गोष्ट निराळी. तो पूर्वीपासूनच स्वार्थी हेकेखोर आहे. स्वतः पलीकडचं त्याला कधी काही दिसलं नाही की पाहण्याचा प्रयत्नही केला नाही. त्यांच्या संसारातल्या सगळ्या जबाबदाऱ्या आपण पेलल्या. अशोकच्या शेख चिल्ली उपद्व्यापांनी झालेला आर्थिक आणि मानसिक ताप सहन केला. ऑफिसच्या वेळेव्यतिरिक्तचा सगळा वेळ घराकरता दिला. ना कुठं येणं जाणं, ना काही छंद, ना आवडी निवडी. तरीही त्यांच्या मते आपण ठरलो त्यांच्या संसारातला रस शोषून घेणारं बांडगुळ.
त्यावेळी आपल्या मनाला तरी कुठं असे धुमारे फुटले होते म्हणा. त्यागाच्या भव्य कल्पनेनं दिपून किंवा धमक नाही म्हणूनही असेल कदाचित, स्वतःला विसरूनच गेलो होतो आपण. आपल्याच आयुष्याकडं पाठ फिरवून बसलो होतो. इतरांनी बेफिकिरी दाखवली म्हणून कांगावा करतोय, पण आपण तरी आपली फिकीर कुठं केली? इतरांच्या उपेक्षित नजरांचा खेद करताना आपण स्वतःच आपली घोर उपेक्षा करतोय हे लक्षातही आलं नाही. जगण्याला मर्यादा घालताना, घालून घेताना आपण जखडले जात आहोत, बंदिवान होत आहोत याची जाणीवही नव्हती. सगळ्या संवेदना गोठवून मद्दड, कंटाळवाणं, नीरस आयुष्य रेटत असताना कुठल्या झरोक्यातून तो झगझगीत किरण आत शिरला आणि आपलं अंतरंग उजळवून गेला कळलंच नाही. हळूहळू थिजलेपणाच्या भिंती कोसळत गेल्या. आसुसून जगावंसं वाटायला लागलं. स्वातंत्र्याची तहान जन्मली, पूर्णत्वाचा ध्यास लागला. स्वप्न पाहायला शिकवलं त्यानं, तसं ती प्रत्यक्षात आणण्याकरता साहस करण्याची, धडपडण्याची प्रेरणाही दिली. त्यातून उचललंय खरं हे पाऊल, पण त्यानं दाखवलं तितकं हे नवं जग खरंच आश्वासक असेल त्याच्याशिवाय? पण आता ताजी हवा आणि स्वच्छ प्रकाशाचा अनुभव घेतल्यावर पुन्हा नव्यानं उदासीनतेचे थर चढवून त्या कुबट अंधारात लिप्त राहणं जमणार नाही हेही तितकंच खरं. ज्यांच्यासाठी म्हणून परिस्थिती शरण होऊन आपण सरपटत जगत राहिलो त्यांना त्याची फिकीरही नसणं. श्वास घेतीये ना मग जिवंत आहे की, या तुच्छतेनं त्यांनी आपल्या जगण्याला हेटाळणं, हे सगळं नेणीवेतून जाणीवेत उतरल्यावर अशा संवेदनाशून्य माणसांच्या सहवासात राहणं कसं शक्य आहे? तसं पाहता उपेक्षा, तुच्छता, तरतरेच्या नजरा घराबाहेरही झेलाव्या लागल्याच की. रस्त्यावर, बस स्टॉपवर, बागेत, देवळात, पार्कमध्ये, ऑफिसात गोपालनसारख्या बॉसची विखारी नजर, निर्मला काकूंच्या विशाखाची ओचकारणारी नजर, मिल्या मक्याच्या बायकांच्या संशयी नजरा, संजाची वासनेनं बरबटलेली नजर, ऑफिसातल्या छायाची नाक खुपशी नजर, रोजच्या 8:15च्या बसमधल्या कंडक्टरची सतत वसकणारी नजर.
या सगळ्या नजरांकडं आपण साफ दुर्लक्ष करू शकलो तर अशोक अपूर्वाची बेफिकीर नजर तेवढी का बोचावी आपल्याला? ती सगळी माणसं आपली कुणी नाहीत आणि अशोक अपूर्वाला आपण आपलं सर्वस्व मानलं म्हणून की त्या विखारी, संशयी, बोचऱ्या, नाकखुपशा, वसवसणाऱ्या नजरांमध्येही मला मी म्हणून काही अस्तित्व आहे आणि अशोक अपूर्वाच्या बेफिकीर नजरांनी माझ्यातल्या मीच्या अस्तित्वाचीही उपेक्षा केली म्हणून. राज, विभा, दीपक, समीर, मानसी, परवेज यांच्यामुळं कळलं, प्रेम, आदर, आपुलकी, मैत्री हे केवळ शब्द नाही आहेत. स्वतंत्र व्यक्ती म्हणून समोरच्याचा आदर कसा राखावा, एखाद्याला आपलं मानल्यावर त्याचा गुणदोषांसकट स्वीकार कसा करावा, त्याच्या सुखदुःखात कसं सहभागी व्हावं, स्वतःबरोबरच मित्रांच्या वाढीसाठी धडपडणं काय असतं, एकमेकांबरोबर जगतानाही दुसऱ्याच्या स्वातंत्र्यावर अतिक्रमण न करण्याचं सौजन्य कसं सांभाळावं, स्वतंत्र राहूनही एकमेकांना सर्वार्थानं साथ कशी द्यावी, किती किती शिकवलं राजनं आणि त्याच्या <laughs> खरं तर आता आपल्याही झालेल्या या मित्रमैत्रिणींनी. काहीशा साशंकतेनं, घाबरत, संकोचत आपण पुढं केलेल्या हातात असे आपुलकीचे, मैत्रीचे हात गुंफले गेल्यावर सतत धुतकारणाऱ्या, झिडकारणाऱ्या, दूर लोटू पाहणाऱ्या हातांच्या आधाराची अपेक्षा तरी राहील का? <laughs> आता दिशा तर सापडलीय, वाट एकटीनं चालायची आहे. यदा कदाचित भरकटलो तर मार्गदर्शनाला मित्र आहेत हा दिलासा आहे. वादळ वाऱ्यात, तुफानात, वावटळीत अडकलो, थकून भागून परतलो तर ज्याच्या कुशीत विसावता येईल असा राज आहे. आपण अक्षरही न उच्चारता त्याला सगळं उमगेल. त्याच्या विशाल बाहूत सामावल्या क्षणी मनातले सगळे विकल्प लयाला जातील आणि नवी ऊर्जा मिळेल नव्या प्रारंभासाठी. ही वाटचाल एकटीची असली तरी एकाकी निश्चित नाही.
मित्रमैत्रिणींनो, मे महिन्यातल्या रणरणत्या दुपारी सोलापूरला पोचलेली अदिती मनातल्या उलटसुलट विचारांच्या आवर्तात भिरभिरत असतानाच आजच्या भागापुरता आपल्याला निरोप घ्यावा लागतोय. तिनं आत्मविश्वासानं एकटीनं सुरू केलेली ही वाटचाल तिला कुठं घेऊन जाते हे पाहायला आपण सगळेच उत्सुक आहोत. पण त्यासाठी अर्थातच उद्यापर्यंत आपल्याला वाट पाहावी लागणार आहे. उद्या म्हणजे रविवारी रात्री 9 वाजता अवकाश निळा अनवाणी या अदिती विराजच्या अनोख्या प्रेमकहाणीचा पुढचा भाग आपल्या पुढं सादर होईतो. आपल्याला काय करायचं आहे हे लक्षात आहे ना? आजचा भाग आवडला असल्यास लाईक करायचं आहे, आपल्या समस्त मित्रमंडळींना, कुटुंबियांना व्हिडिओची लिंक पाठवून द्यायची आहे. आपल्या या मैत्र चॅनलला तुम्ही अद्याप सबस्क्राईब केलेलं नसेल तर आत्ताच करा, चकटफू तर आहे. चला तर मग अदिती विराजची भेट घेण्यासाठी उद्या रात्री 9 वाजता भेटूया आपल्या या मैत्र चॅनलवर. तोवर मस्त रहा, आपल्या आणि इतरांच्या आयुष्यात आनंदाचे मळे फुलवत रहा. नमस्कार.